नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राजस्थानमध्ये एप्रिल महिना आहे, अतिशय कडाक्याची गरमी टेम्परेचर आहे आणि इथं आपण बघू शकतो का ही शीट लावलेली, ही शीट काय आहे किंवा ही जागजागी माती टाकलेली एक आहे, ड्रीपच्या नळ्या आतमध्ये पसरवलेले एक आहे, हे आपल्या महाराष्ट्रीयन शेतकऱ्यांना जाणणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, ही भुरभुरी माती वाळू बघू शकता, वाळू काय माती, यामध्ये काय होतं, निमॅटोड मोठ्या प्रमाणात येतो. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की जिथं जमीन भुरभुरी तिथं निमॅटोडचा अटॅक खूप वाढतो आणि त्याचबरोबर आपल्या इकडे ब्लॅक सॉइलमध्ये बी आता मोठ्या प्रमाणात निमॅटोडचा अटॅक वाढतोय, फंगसचा अटॅक वाढतोय. तर फंगस, निमॅटोड जे बी आहे याचा कंट्रोल करायचा असेल त्यासाठी राजस्थानमध्ये किंवा आपल्या बऱ्याचशा भागात जिथं निमॅटोड फंगसचा प्रॉब्लेम आहे ह्या भागात आता हा प्रकार मोठ्या प्रमाणात दिसतोय. हा करतोय माऊली ऑर्गॅनिकची टीम पूर्ण याच्याबद्दल तुम्हाला माहिती देते. आणि जर तुम्हाला असं करायचंय आणि तुमच्या शेतीत चांगलं उत्पन्न घ्यायचंय त्यासाठी ही माहिती तुमच्यासाठी खूप गरजेची. तर मित्रांनो, आपण बघू शकतो हे पॉली हाऊस आहे. आता एप्रिल महिना चालू आहे दोन हजार पंचवीस, यात या महिन्यातच का केलं जातं, तर ह्या महिन्यात हा प्रकार जो करायचा आहे सोलरायझेशनचा, याच्यामुळे तुमचं टेम्परेचर जे आहे मार्च, एप्रिल, मे या महिन्यात चांगलं असतं. या महिन्यात टेम्परेचर जर तुम्हाला तीस डिग्रीच्या वर मिळालं आणि साधारणतः चाळीस डिग्री पर्यंत, तर याच्यातले जे फंगस आहे लवकर कंट्रोल होतात. साधारणतः ही प्रोसिजर तीस दिवस ते पंचेचाळीस दिवसाची असते. तर यात काय काय केलं जातं याची चांगली माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता याच्यात काय केलेलं आहे बघा, आपण हॉकी एरिया आहे, हॉकी एरियात आपल्याला दाखवलं जाईल का आपण पेपर पूर्ण कव्हर केलेला आहे. या पेपर खाली आपण ड्रिपच्या लाईन पसरवलेल्या आहे पूर्ण पूर्ण देख बघू शकता आपण. हॉकी प्लस आतमध्ये पूर्णतः आपल्याला पेपर, पेपरच्या खाली तुमच्यावाल्या नळ्या टाकलेल्या आहे ड्रिपच्या. आता याच्या अगोदर आपण हे प्रिपरेशन करायला काय केलं, या अगोदर पूर्ण शेतामध्ये पूर्ण शेणखत वगैरे टाकून दिलेले आहे या शेतात. त्याच्यानंतर पूर्णतः नांगरणी वखरणी करून पूर्ण जमीन ही समतोल करून घेतलेली. त्यानंतर प्रचंड प्रमाणात यात पाणी सोडलं. पाणी दोन आणि तीन घंटे नाही, साधारणतः दोन ते तीन दिवस यात पाणी सोडले गेलेले. आपण बघू शकतो पाणी सोडल्याचा प्रकार कसा दिसतोय. तर इथं बघा, हे बबल्स आलेले पाण्याचे, मॉइश्चर आलेले पूर्ण. हे मॉइश्चर काय होतंय, या जमिनीतली वाफ होते. जेव्हा आपण वल्ल करतो त्यावेळेस त्या जमिनीची वाफ वर येते. साधारणतः ती वाफ गरम असते आणि ती गरम वाफ पुन्हा जमिनीत जाते. जाताना यात जे फंगस येतात ते कंट्रोल होतात, यात जे निमॅटोड्स येतात ते कंट्रोल होतात. जी किडी त्रास देते शेतीला किंवा चांगली पण बऱ्यापैकी खराब किडी आणि फंगस जे वर येतात आणि आपल्या झाडांना त्रास देतात आपल्या क्रॉपला, ते पूर्ण कंट्रोल होऊन जातं. त्याचबरोबर आपल्याला जी वरची नेट आहे ती पूर्णतः अशी जवळ करायची, आपल्याला ऊन खाली आलं पाहिजे. पूर्ण ऊन हे खाली जर आलं तर साधारणतः हा जो आपण तामझाम केलेला आहे पूर्ण, याचा फायदा तुम्हाला पूर्णतः रोग नियंत्रण होऊन जातं आणि पुढले जे पिक आहे ते प्रचंड प्रमाणात मिळतात. आपण बाजूला जर बघितलं तर पूर्ण कर्टन खाली केलेले, कर्टन आपले पूर्ण खाली पाहिजे. याचा फायदा की यामध्ये जो ह्युमिडिटी तयार होईल ती अति प्रचंड होईल आणि इथलं टेम्परेचर सत्तर डिग्री पर्यंत खाली, जेव्हा पेपरच्या खाली आपण जातो त्यावेळेस सत्तर डिग्री पर्यंत खाली जातं. आता पण आम्ही या ह्युमिडिटीमध्ये जेव्हा उभं आहे त्यावेळेस असं माणूस असं कसमस होतंय, तर टेम्परेचर असं झालं पाहिजे प्रचंड. त्यासाठी हे बाजूचे पडदे, वरली नेट ही तुम्हाला इकट्ठा करून पडदे पूर्ण तळापर्यंत खाली करून, त्यामुळे टेम्परेचर वाढतं आणि आतल्या पूर्ण फंगस ह्या कंट्रोल होतात. तुम्हाला जेव्हा पेपरचा जॉईंट येतो, बघा हा पेपर इथं आलेला आहे, हा पेपर याच्यावर चढवलेला आहे आणि याच्यावर माती टाकलेली, कारण याच्यातली वाफ ही बाहेर गेली नाही पाहिजे गरम वाफ. जर आपली गरम वाफ बाहेर गेली तर आपलं हे केलेलं सोलरायझेशन हे कंट्रोलमध्ये नाही मिळत. तर तुम्हाला हे बघू शकता, हे प्रचंड चांगलं असं सोलरायझेशन माऊली ऑर्गॅनिक प्रत्येक शेतकऱ्याकडून करून घेतं. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही सोलरायझेशन केलं तर तुम्हाला नेक्स्ट क्रॉप हे जसं तुम्ही नवीन क्रॉप लावता शेतात दोन वर्ष मिनिमम त्याचा फायदा मिळतो आणि दोन क्रॉप तर एकदम चांगले निघतात. त्यामुळं तुम्हाला ह्या पद्धतीनं पूर्णतः कंट्रोल एरियात अशा पद्धतीनं तुम्ही सोलरायझेशन करू शकता.